रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ता हा वारंवार स्वतःच्या आत्मप्रौढीचा जो किता वारंवार गिरवला जातोय हा संतापजनक आहे ही पहिली वेळ नाही करोनाला मदत देत असताना सुरू झालेली जी विकृती आहे ही दोन हजार पंचवीसच्या च्या महापुरापर्यंत ही कायम असल्याचं आढळून येतं आमचे फोटो मला पहा आणि पानपूर व्हा हा केविलवाना एक प्रयत्न आहे पीक निकष हो पीक विम्याचे निकष बदलत असतानाच था। या संपूर्ण निकषाच्या अनुषंगानं औरंगाबाद या ठिकाणी संभाजीनगर या ठिकाणी पत्रकार परिषद घेत असताना हा निर्णय वापस घ्यावा अशा प्रकारची आमची मागणी होती मात्र या सर्व मागणींना आणि या सगळ्या आमच्या विरोधाला कुठेही चर्चा देखील न करण्याचा एक बधीर अवस्था ही सरकारला आलेली आहे एकीकडे एक रुपया भिकारी घेत नाही आणि आम्ही एक रुपया पीक विमा देतो अशा वलगडा करणारे रमी बहादर कृषी मंत्र्यांनी या पीक विम्याला जाहीर करत असताना नवीन पीक विमा योजना जी आहे ही सव्वीस वर्षापूर्वी सत्तावीस वर्षापूर्वीची जी पीक कापणी प्रयोगावर आधारित पीक विमा होता त्यावर निर्माण केलेली ही योजना आहे आणि मागच्या काळामध्ये जो मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पीक विमाचा जो भ्रष्टाचार झाला होता या भ्रष्टाचाराच्या खऱ्या आकांना न पकडता ती योजनाच बंद करून कुठेतरी चर्चा मोठ्या घोटाळ्याची कृषी घोटाळ्याची विमा घोटाळ्याची बंद केली मात्र ही बंद करत असताना शेतकऱ्यांची फार मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली आता एकंदरीत तीनशे जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि तीनशे जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानंतर सरकारच आकडेवारी सरकारची अतिवृष्टीची आहे सरकारचीच आकडेवारी जी आहे ती मोठ्या पावसाच्या नोंदीची आहे असं असतानाही पीक विमा मिळणार नाही याच कारण काय तर ही कंपनींना खुश करण्याकरता आणि शेतकऱ्यांच्या हिताची नसणारी पीक विमा ही त्याच्या मूलभूत कारणा स्वरूपामध्ये उभी आहे दुसरा एक महत्वाचा प्रश्न असा आहे एकीकडं अतिवृष्टी होऊन आजचा सहावा दिवस उजळलेला आहे आणि सत्ताधाऱ्यांनी पाहणी कालच केली मात्र विरोधी पक्षाला आज जाग आली का कारण आता जर तुम्ही पाहणी करायला गेला तर पाणी ओस करले किंवा तुमच्या पायाला चिखल तरी लागेल का ला हा प्रश्न यामध्ये हा पाऊस सुरू असण्याच्या पूर्वीच ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली त्या ठिकाणी काँग्रेस गेलेली आहे दिल्या ठिकाणी पदके पाठवलेली आहे पहिल्यांदा दुर्दैवानं नांदेड या ठिकाणी अतिवृष्टी झालेली असताना त्या ठिकाणी आमचं काँग्रेसचं एक पथक त्या ठिकाणी गेलं त्यांनी प्रशासनाशी चर्चा केली आणि यापूर्वी देखील आम्ही सगळ्या काँग्रेसनी जाऊन बांधावर जाऊन उभं राहण्याची भूमिका घेतली आणि आम्ही परवाच्या दिवशी शासनाने निर्णय घेण्याच्या आधीच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विभागीय समिती आमच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि दोन दिवसापासून या सर्व पीडितांना आणि पूर्वस्तांना मदत करण्याची भूमिका काँग्रेसने स्वीकारली एवढंच नाही तर कुठे कोल्हापूर सारख्या किंवा नागपूर सारख्या आणि इतर ठिकाणून देखील मदतीचा ओघ देखील हा सुरू झालेला आहे त्यामुळे आम्ही जाऊन तिथे फोटो काढण्याकरता नव्हे तर या आपताच्या परिस्थितीमध्ये एकंदरीत शेतकऱ्याला दिलासा कसा मिळेल या अनुषंगानं एक संवाद सुरू करण्याकरता आणि प्रशासन हे या संदर्भामध्ये काय कारवाई करतं याकरता विभागीय या आयुक्त असतील जिल्हाधिकारी असतील यांच्याकडे शिष्टमंडळ पाठवणं ही असणारी विरोधी पक्षीय नेत्यांनी आमची भूमिका आहे मात्र या परिस्थितीमध्ये सर्वांनी एकत्र होऊन काम केलं पाहिजे या सर्वसमावेशक भूमिकेला आमचाही त्या ठिकाणी सहकार्य आणि तीच भूमिका आमची आहे मात्र केवळ बोलायचा भात आणि बोलायची कडी असं होऊ नये हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत ही तात्काळ झालीच पाहिजे त्यासाठी कुठलीही कमान मर्यादा ही असता कामान आहे खरडून गेलेल्या जमिनींना देखील पाच लाख रुपये हेक्टरी मिळाले पाहिजे कर्जमाफी झाली पाहिजे आणि ओळा दुष्काळाच्या माध्यमातून शेतकऱ्याला राहत देण्याच्या दृष्टिकोनातून पॅकेज जाहीर झालं पाहिजे पन्नास खोके हो एकदम ओके हो ही घोषणा कुठून आली आपल्याला माहिती आहे सरकार जेव्हा पाडायचं मंत्री आमदार जेव्हा फोडायचे आणि निवडणुकीत पैसा फेक तमाशा देख दाखवायचं तेव्हा खिशात पैसा घ्यायचा आणि आता हवालदिल शेतकऱ्याला त्या ठिकाणी सरकार म्हणून जबाब जव, जबाबदार असताना जबाबदारी न स्वीकारता त्या ठिकाणी अशा पद्धतीचे उद्धत उत्तर देणं हा कुठेतरी आता सत्तेच्या अहंकाराचा कळस झालेला आहे दोनशे चाळीस आमदार पाठीशी असल्यामुळे पाशवी आणि राक्षसी बहुमत आम्ही त्याला का म्हणतो त्याचा प्रत्यय त्यांच्या वक्तव्यातून आपल्याला सर्वांना आलेला आहे काल बातमी करून जिल्ह्यामध्ये एक प्रकार समोर आलाय तो म्हणजे शेतकऱ्यांना अधिकारी जे पंचनामण्यासाठी ते असं म्हणतायत पण जर तुमचं घर वाहून गेलं त्यातले भांडे वाहून गेले तर तुम्हाला पाच हजार रुपये मिळतील घरात पाणी साचलं अन्नधान्याचे नुकसान झाले तर त्याला पैसे मिळत नाही हे आसमानी आणि सुलतानी संकट याकरताच या ठिकाणी म्हणण्यात येत आहे की जे आर मध्ये जी काही रक्कम असेल ती तातडीने द्यावी त्यासाठी कुठल्याही पंचनाम्याची आवश्यकता नाही आणि स्टँडिंग ऑर्डर आहे आणि या काही नव्याने दिलेला नाही मागच्या काळात सरकारने कसं काम केलं आपल्याला बघितलेलं आहे ती मदत कमी अधिक असू शकेल मात्र जर प्रशासनाजवळ आणि सरकारमधील मंत्र्यांजवळ जर माणूसकीच नसेल तर आता काय म्हणावं पुन्हा एकदा भारताला पारतंत्रात नेण्याच्या अनुषंगानं हा सगळा खेळ रचला जातोय का अशी शंका एकंदरीत प्रशासनाच्या या अहंकारातून निर्माण होत शेतकऱ्यांना नोटीस दुष्काळ जाहीर करा आम्ही जेव्हा म्हणतो तेव्हा कर्जाचं पुनर्गठन व्हावं कर्ज माफी व्हावी द्यावी आणि रब्बीचा जो हंगाम आहे त्याची पूर्ण जबाबदारी सरकारने घ्यावी ही त्यामागची असणारी भूमिका आहे मात्र सावकारी पाश हा शेतकऱ्यांच्या गळ्यात अधिक कुठेतरी आवळण्याचा प्रयत्न हा सरकारकडून होता कामाने उद्योगपतींसाठी एक धोरण आणि शेतकऱ्यांसाठी दुसरं धोरण विजय मल्ल्या असेल कोणत्यातून नीरव मोदी असेल ही सर्वजण की देश सोडून पळून जाताना त्यांचं कर्ज माफ केलं अनेक उद्योगपतींच कर्ज माफ केलं मात्र शेतकऱ्यांची जेव्हा वेळ येते तेव्हा शेतकऱ्यांची वेळ आल्यानंतर आता जर हे सरकार मागे पावलं उचलत असेल मागे पावलं टाकत असेल तर हे अत्यंत संतापजनक आहे विरोधी पक्ष या दृष्टिकोनातून मोठं एक आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही सर सगळीकडे हा हा कार उडालेला आहे एकंदरीत आव्हाळ फाटलाय अशा स्वरूपाची एक चित्र आहे आणि या चित्र काही आपत्कालीन ही परिस्थिती जरी निर्माण झाली असली तरी मदतीच्या अनुषंगानं सरकारने फार वेळ केलेला आहे हा आरोप प्रत्यारोपाचा किंवा राजकारणाचा अजिबात हा प्रसंगाने एक खरं आहे मात्र खरीप हंगाम हा पूर्णत्वे नष्ट झालेला आहे आणि अवकाळी पाऊस हा उन्हाळ्यापासून सुरू झालेला एवढंच नाही तर तो आता परतीच्या पावसामध्येही पा। त्यांनी आता सर्व उच्चांक हे मोडत असताना नवीन एक या ठिकाणी आपत्ती स्वरूपामध्ये एक उच्चांक गाठलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना ताबडतोबीनं हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत आणि खरडून गेलेल्या जमिनींच्या अनुषंगाने ही पाच लाख रुपयाची मदत ही झाली पाहिजे ही सातत्याने मागणी काँग्रेस पक्ष करत आहेत या मागणीच्याच दरम्यान हा पुन्हा पाऊस मागच्या आठवड्यात पडल्यानंतर जी विदारक परिस्थिती आहे ही सर्वांच्या समोर आलेली आहे त्यामुळे तातडीने या, या संदर्भात राज्य सरकारनी ही मदत जाहीर करावी त्याचप्रमाणे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण दिलेलं जे कर्जमुक्तीचं आणि कर्जमाफीचं जे आश्वासन आहे ते आश्वासन देखील आपण ताबडतोबीनं पूर्ण करावं ओळा दुष्काळ जो आहे तो जाहीर करावा आणि ओळ्या दुष्काळाच्या अनुषंगानं जी सक्तीची कर्ज वसुली असेल ती बंद करावी रब्बी हंगामाच्या अनुषंगानं मोफत बियाणं मोफत खत हेही दर्जेदार हे द्यावं आणि पीक कर्जाची एकंदरीत महाराष्ट्रातली परिस्थिती अत्यंत वाईट आहे त्याचं देखील पुनर्गठन करावं या संपूर्ण आज रोजी या शेतकऱ्यांची आवश्यकता आहे एककडे शेतमालाला भाव नाही तर दुसरीकडे निसर्गाच्या लहरीपणाचा मोठा फटका बसलेला आहे तर सर्वात जो संतापजनक बाब आहे सरकार कुठलाही दिलासा थेट स्वरूपात द्यायला तयार नाही दुसरा विषय असा आहे की यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा ही आग्रही मागणी सुरू आहे मात्र सरकार अजूनही त्याला सकारात्मक सरकार हा ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या अनुषंगाने दोन चार दिवसामध्ये तो जाहीर करेल मात्र दोन चार दिवसामध्ये हा ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर शेतकऱ्यांना वटाण्याच्या अक्षरा या लावण्याचा देखील प्रयत्न त्यामध्ये होऊ शकतो दुष्काळ आणि सुकाळ त्यामुळे आश्वासनांचा सुकाळ आणि सरकारी उपाययोजनांचा दुष्काळ हे चित्र असताना केवळ हा ओला दुष्काळ जाहीर न करता त्यासाठी विद्यार्थ्यांची फक्त परीक्षा शुल्क माफ न करता यासाठी एकंदरीत खरीप हंगामाच्या आणि रब्बी हंगामाची सांगड घालत असताना खरीबाचं नुकसान आणि रब्बीची व्यवस्था आणि जमीन खरडून गेल्या घरांचे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जे नुकसान झाले ते भरून काढण्याच्या अनुषंगाने देखील एक विशेष पॅकेज हे द्यावं केंद्र सरकार हे भाजपचं आहे आणि ट्रिपल इंजिन सरकार आहे या तिघांनी पण एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी बांधावर उभं जाऊन राहून फोटो काढण्याचं नाटक हे बंद करावं त्यांनी दिल्ली गाठावी दिल्लीमध्ये आपली सगळी पत वापरावी आणि ती पत वापरत असताना आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना थेट स्वरूपामध्ये दिलासा द्यावा अशा स्वरूपाची काँग्रेस पक्षाची भूमिका आहे कुठे नाशिकला कुंभमेळा होणार आहे म्हणून जी अतिरिक्त केलेली तरतूद आहे त्या तरतुदीला ताबडतोबीनं दुष्काळी भागाकडे वळवावं एवढंच नाही तर जो शक्ती महापीठाचा घाट घातला जातोय तो, तो देखील तात्काळ थांबावा आणि ती देखील रक्कम ही शेतकऱ्यांच्या मदतीकरता वळवावी हे आमचं खुल्या मनानं या ठिकाणी सरकारला आग्रही स्वरूपाचं एक निवेदन आहे दोन्ही मुख्यमंत्र्यांसह एका मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सगळं मंत्रिमंडळ दुष्काळाची पाहणी करत होतो कुठेतरी ही गेलेली आप घालून घालवलेली आप जी आहे ती वाचवण्याचा त्यांचा प्रयत्न असेल वास्तविक पाहता परवाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठोस निर्णय ही घ्यायला पाहिजे ती मुख्यमंत्री बाहेर निघत असताना काहीतरी एक उडवा उडवीची किंवा एक नुसती वल्गना म्हणून काहीतरी रक्कम त्यांनी जाहीर केली आणि मदत होईल असं आपण सरकार आहात हे तरी किती मदत मिळेल काय मिळेल किमान कमालची मर्यादा काय राहील कोणत्या जिल्ह्यात किती नुकसान झालं हे सगळं न सांगता परवाच्या मीटिंगमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना केल्या नाही आणि काल सगळ्यांना जाऊन त्यांनी बांधावर जाण्याचं आणि भेटी देण्याचं सांगितलं हा सरकारचा असणारा एकंदरीत जो भूमिका आहे सरकारची अत्यंत संतापजनक स्वरूपाची आहे सरकारला आपण मायबाप सरकार म्हणतो आणि हे मायबाप सरकार न राहता केवळ हे प्रत्येक गोष्टीमध्ये इव्हेंट सरकार जे करत चाललेलं आहे त्यांनी याही दुष्काळाचा याही महापुराचा कुठेतरी ते, ते इव्हेंट करत आहेत हे दुर्दैवाने या ठिकाणी नमूद करा असं वाटतं जे किट वाटण्यात येत आहे त्या किट वर सुद्धा उपमुख्यमंत्र्यांचे फोटो आहेत नेत्यांचे फोटो लावलेत त्याच्यावरती ते चिकर एकच प्रकारे ब्रँडिंग सुरू आहे लोकांनी ते नाकारलं लो सुद्धा मदतीचा हात देणं ही माणूसकी आहे